नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यासाठी राज्य शासनाकडून GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर GRमध्ये काय माहिती आहे आपण या ठिकाणी पाहूयात. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. तर या ठिकाणी पहा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजना राबविण्यात येतात. तर यामध्ये पहा, माहे ऑक्टोबर 2025 पर्यंतचे जे काही अर्थसहाय्य ते DBT अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे व यामध्ये 2025-26 मधील माहे नोव्हेंबर 2025चे जे काही अर्थसहाय्य आहे ते DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्या अनुषंगाने यामध्ये पहा, 2025चे जे काही अनुदान आहे हे जमा करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र बँक खात्यामध्ये हा निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन घेण्यात आलेली आहे. तर आता जे काही या योजनेचे हे पैसे आहेत हे स्वतंत्र बँकेमध्ये, स्टेट ऑफ बँकेमध्ये हे जमा करण्याचे सांगितले आहे. लवकरच आता हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा वर्ग करण्यात येणार आहे. तर यामध्ये शासन निर्णय पहा काय सांगण्यात आलेला आहे. राज्यात पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलवर करण्यात येत आहे. तर यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात जी काही रक्कम आहे ती निधी वितरित करण्यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पहा, शासनाकडून सन 2025-26 साठी एकूण मंजूर करण्यात आलेली जी काही तरतूद आहे ती यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर यामध्ये पहा, DBT खात्यामध्ये वर्ग केलेला निधी यामध्ये दाखवण्यात आलेला आहे आणि DBT खात्यामध्ये वर्ग करवायचा जो काही निधी आहे तो सुद्धा यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर आता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जो काही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.